Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
त्याला 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. अत्यंत घृणास्पद अशी घटना आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी आरोपींना पकडण्यात आलं, परंतु त्या मुलीच्या कुटुंबाचं काय, परिवाराचं काय? त्या परिवाराला आता शासनाच्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाकडनं 50,000 रुपये देण्याचं शासनाने आता सांगितलेलं आहे. मी याचा सातत्यानं पाठपुरावा करतो आहे. तसंच पोक्सा कायद्याच्या अंतर्गत असा काही गुन्हा घडला तर पोक्सा कायद्याअंतर्गत त्या मुलीच्या परिवाराला काही मदत करता येईल का, याबाबत तपासणी करावी अशी जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे. आणि त्यानुसार त्या कुटुंबाला आधार दिला पाहिजे, धीर दिला पाहिजे. कुटुंब थकलेलं आहे, मानसिकदृष्ट्या दुर्बल झालेलं आहे. अशा स्थितीला त्याला मानसिकदृष्ट्या आधार देण्याच्या दृष्टीनं शासनाने त्याला मदत करावी अशी माझी अपेक्षा आहे.
भाऊ, आपण जर बघितलं तर केळी उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांचा विमा वगळण्यात आलेला आहे. उष्णतेमुळे ते काही मंडळं पात्र झाली तर काही मंडळं वगळण्यात आली.
नाही, विमा वगैरे हे जे आहे त्या ठिकाणी सातत्याने जे आहे ते सॅटेलाईटवर किंवा जिओ टॅकिंगच्या माध्यमातून उतरले जातात. जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये केळीसाठी पीक विमा योजना ही मी कृषी मंत्री असताना सुरू केली आणि त्या कालखंडामध्ये जे निकष आहेत ते निकष त्या ठिकाणी बदलवले. निकष बदलवून 45% सेल्सिअस, 45 सेल्सिअस ज्यावेळेस उष्णतामान होतं त्यावेळेस विमा मिळायचा. आता मी ते 42%पर्यंत आणलं, मी स्वतः आणलं. त्यानंतर थंडीच्या संदर्भामध्ये, वारा वादळच्या संदर्भामध्ये निकष अधिक शिथिल केल्यामुळे या शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हायला लागला. सातत्याने कंटिन्युअसली जर तुम्हाला 5 दिवस या ठिकाणी 42च्या वर सेल्सिअस उष्णतामान असेल तर त्या प्रत्येकाला विमा मिळालाच पाहिजे असं राज्य सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून या ठिकाणी चोपडा तालुक्यातले काही मंडळ होते, जामनेर तालुक्यातले काही मंडळ होते. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा केली आणि ते मंडळ तपासून समाविष्ट करण्याच्या बाबत त्यांनाही विनंती केलेली आहे. आणि त्यानुसार सारे मंडळ जर 42 सेल्सिअसच्या वर उष्णतामानाच्या याच्यामध्ये येत असतील ते सारे मंडळ त्याच्यामध्ये समाविष्ट होतील असं मला त्यांनी सांगितलेलं आहे.
कुठेतरी नाराजी दिसते. वर्षभरापासून त्यांची लाईट पुरवठा हा व्यवस्थित होत नसल्याने उद्योग बंद पाडू असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. काय सांगणार?
नाही, MIDCमध्ये गेल्या वर्षापेक्षाही अधिक या ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू आहे. वास्तविकता MIDCमध्ये अनेक युनिट अशी आहे की त्यांचा एक्सप्रेस फीडर आहे, 24 तास त्यांना वीज पुरवठा देण्याचं बंधन MSCBवर आहे. पण हे सगळं असताना कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वीज पुरवठा खंडित जातात. काही ठिकाणी 24 तास प्रक्रिया करणारे उद्योग आहे, जसे केमिकलचे उद्योग असतील, अन्य उद्योग असतील, की 24 तास प्रक्रिया केली तर बॉयलर चालू राहतात, अन्य चालू राहतात. खंडित झालं की परत 2-3 तास त्यांना बॉयलर परत प्रदीप करायला वेळ लागतो आणि परत रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो. जळगाव जिल्ह्यामध्ये वीज ही उपलब्ध झाली पाहिजे, 24 तास उपलब्ध झाली पाहिजे, अखंडित झाली पाहिजे, ही मागणी उद्योजकांची सातत्यानं राहिली आहे. आणि विजेचा लपंडाव आहे, अन्य काही विषय असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये उद्योग यायला नाकारतात. उद्योजकांना त्या ठिकाणी जे वातावरण, अनुकूल वातावरण लागतं, ते अनुकूल वातावरण आपण निर्माण करू शकलो नाही आणि त्यामुळे उद्योजकांनी हा इशारा दिला आहे की आमचे उद्योग बंद करून आम्ही दुसरीकडे जाऊ. मला वाटतं शासन यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. 3-3 मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, चौथी आता रक्षाताई या ठिकाणी मंत्री झालेले आहे. असं असताना चौघा मंत्र्यांनी किमान MIDCच्या उद्योजकांचे प्रश्न सोडवावे अशी माझी अपेक्षा आहे.
तो केकत निंबोराला 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार.
तर झालं, जुना विषय झाला.
Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.